गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 43 सुटलेला आहे. गाड्यावरती लक्ष द्यायचं आहे. कोण होते गाडी क्रमांक 43 चा विजेता? हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या बैलगाडीच्या शर्यत क्षेत्रामध्ये बैलांचा, ड्रायव्हरांचा, सगळ्यांचाच कस लागतो. पणाला जो जिता वही सिकंदर. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 43 चा निकाल, 43 चा निकाल. तास क्रमांक 6 वरती धावली गाडी अभिजित कुर्रे देवराष्ट्रे या गाडीचा 1 नंबर जबर गाडी मालकाचं आणि त्यावरती बसणाऱ्या चालकाचं अभिनंदन. वळवा गाड्या वळवा. 44 वळवायचं आहे. 44 मध्ये रापेसा प्रसन्न बोरकरांची गाडी आहे. 2 नंबरवरती अधिक ERK Hemant Ghorpade वांगी, 3 नंबरवरती रुद्राबक्षा ग्रुप.